shrigurudevdatta, shriswamisamarth. पावणारा गणपती भाग 5. गाडी पार्क करून तेजस म्हणाला, आई तू तुझं दर्शन करून ये, मी इथंच थांबतो. जरा लवकर आटप आणि हा तुझ्या त्या पावणाऱ्या दगडी गणपतीला माझा नमस्कार सांग. हा हा हा. तेजस खट्याळ हसला. आई केविलवाणा चेहरा करत म्हणाली, अरे तेजू, इथपर्यंत आलाच आहेस तर 2 मिनिटं चल मंदिरात. दर्शन घेऊन हात जोडायला काय जड जाणार आहे तुला? चल बरं, गाडीवरून लवकर उतर आणि माझ्यासोबत चल. आईचा काळजीने व्याप्त चेहरा पाहून तेजसने इच्छेविरुद्ध मन बदलले. तो आढेवेढे काढत तणतण करत आईच्या मागे चालू लागला. तेजस मंदिरात येण्यास तयार झालाय हे पाहून आई खुश झाली. तिने एक नारळ घेतले, काही फुले विकत घेतली आणि रांगेत उभी राहिली. तेजस ही इच्छा नसून केवळ आईच्या आग्रहाखातर पुरुषांच्या रांगेत उभा राहिला. रांग हळूहळू पुढे सरकत होती. मंदिराच्या आत प्रवेश करताच तिथे मूषकराजांची मोठी दगडी टुमदार मूर्ती गणपतीकडे तोंड करून उपस्थित करण्यात आली होती. त्या दगडी मूषकाचे कान मोठे आणि गुळगुळीत होते. रांगेतील सर्व भाविक त्या मूर्तीला हात लावून दर्शन घेत होते. काही भाविक त्या मूषकाच्या कानात मनातील इच्छा सांगत होते. तेजस हळूच त्या मूषकाच्या मूर्तीजवळ गेला. त्याने आजूबाजूला पाहिले. कुणी आपल्याकडे पाहत नाही याची खात्री करून त्याने मूषकाच्या कानावर मागून चापट मारली आणि पुढे सरकला. काही पावले पुढे चालत तो मंदिराच्या आत पोहोचला. आता तो पावणाऱ्या दगडी गणपतीच्या मूर्तीसमोर उभा होता. त्याने त्या जुनाट, काही ठिकाणी तुटलेल्या दगडी गणपती मूर्तीला न्याहाळून पाहिले आणि गालातल्या गालात हसला. त्याने उगीच सर्वजण हात जोडत आहेत म्हणून हात जोडले. काही क्षण डोळे बंद करून उभा राहिला. काही सेकंदाने त्याने डोळे उघडले आणि बाहेर आला. त्याला प्रसन्न वाटत होते, पण यात विशेष असे काय आहे? मनाची अशी समजूत काढून तो त्याच्या तोऱ्यात बाहेर पडला. आईची वाट पाहत होता. तो पार्किंगमध्ये गाडीवर बसून होता. नकळतच त्याला पुन्हा प्रसन्न वाटू लागले. त्याला नंतर हेही जाणवले की जेव्हा त्याने काही क्षण डोळे बंद केले होते तेव्हा त्याच्या मनातील सर्व विचार काही क्षणासाठी थांबले होते, गायब झाले होते. आईला इकडे घेऊन येण्याचा इच्छा नसताना मंदिरात येण्याचा जो राग त्याच्या मनात होता तो क्षणात गायब झाला होता. मनातील राग निवळून त्या ठिकाणी आता आनंद, प्रसन्नता आली होती. आई दर्शन घेऊन आली. तेजसला प्रसाद देत म्हणाली, तेजू, घेतले का दर्शन? काय मागितले गणपतीकडे? सातही जन्मी मला तूच आई पाहिजे. तुझ्या दगडी गणपतीकडे मी हेच मागणे मागितले. हा हा हा. तेजस प्रसाद खात हसला. आई त्याच्याकडे प्रेमाने बघितले आणि मनातल्या मनात म्हणाली, किती साधा भोळा आहे माझा तेजू. दोघेही गालातल्या गालात हसत घराकडे निघाले. आईला घरी सोडून तेजस कॉलेजला निघून गेला. आज तेजसचा फायनल इयरचा रिझल्ट होता. कॉलेजला जाण्यासाठी आज जरा त्याला उशीरच झालेला होता. घाबरत घाबरत तो कॉलेजच्या प्रांगणात पोहोचला. आपण नापास होतो की काय ही भीती त्याच्या मनात दाटून आली होती. कपाळावर घाम जमा झालेला होता. हृदयाची धडधड वाढलेली होती. भीतिमय चेहरा घेऊन तो चालत होता. भीतीच्या बरोबर देव आठवतात बस. तसेच त्याला सकाळी आईसोबत दर्शन घेतलेला दगडी गणपती आठवला. तो मनातल्या मनात नुकताच दर्शन घेऊन आलेल्या गणपतीला म्हणाला, गणपती बाप्पा, आज सकाळी तुझे दर्शन घेतले बरं का? प्लीज नापास करू नकोस. मार्काचं मला टेन्शन नाही, फक्त पूर्ण विषय पास कर. मी पुन्हा येईन. होय रे, मी पुन्हा येईन तुझ्या दर्शनाला. तेजा, ऐ तेजा, अरे कुठं लक्ष आहे तुझे? किती वेळापासून हाका मारतोय तुला. त्याचा खास मित्र ओम्या म्हणजेच ओंकार त्याला आवाज देत होता. ओम्याला पाहताच तेजसचा चेहरा लगेच खुलला. तो पळतच ओम्याच्या दिशेने गेला. ओम्या हसत हसत म्हणाला, भाई अपन दोनों भी पास हो गए ना यार, फर्स्ट टाइम इन वर्ल्ड. हा हा हा. हे दोघे तिघे मित्र प्रत्येक गोष्टीला फर्स्ट टाइम इन वर्ल्ड लावून हसत असत. ओम्याने दिलेली न्यूज ऐकून तेजस तर आकाशात उडाला. तो जाम खुश झाला आणि त्याने ओम्याला मिठी मारली. ओम्याची मिठी सोडत तेजस आनंदात ओरडला, आज की पार्टी मेरी तरफ से रे भाई लोग, और वो भी फर्स्ट टाइम इन वर्ल्ड. हा हा हा.
तेजसला टाळी देत ओम्या तत्काळ मोठ्याने म्हणाला. त्याचे 4-5 मित्र तिथे जमले होते. सर्वजण हसू लागले. आज सर्वजण आनंदी होते, कारण त्यांच्या बॅकबेंचर्सच्या ग्रुपमधील कुणीच बॅक राहिलेला नव्हता. सर्वजण कसे बसे का होईना पास झाले होते. इकडे तेजसची आई घरी आल्यावर वेगळ्याच विचारात असते. आता गणपतीच्या मंदिरातून घरी आल्यावर तिला किचनमध्ये एक उंदीर दिसला होता. मागील 10 वर्षात पहिल्यांदाच घरात उंदीर पाहून ती अचंबित झाली होती. ती विचार करत होती की मी माझ्या घरात कधी पाल झुरळ सोडा, साध्या मुंग्या देखील होऊ देत नाही. म्हणजे घर मी तेवढे नीटनेटके आणि स्वच्छ ठेवत असते. आज हा उंदीर माझ्या घरात आणि कुठून आणि कसा आला? ती लगेच घराच्या बाजूलाच असलेल्या एका दुकानातून उंदीर मारण्याचं औषध घेऊन आली. ते औषध टिपॉयवर ठेवून ती सोफ्यात डोळे बंद करून बसली. डोळे बंद केल्या केल्या तिच्या डोळ्यासमोर अनेक उंदीर नाचू लागले. डोळ्यासमोर अनेक उंदीर दिसताच ती दचकून तडकन उभी राहिली. तिने टिपॉयवर ठेवलेले उंदीर मारण्याचे औषध उचलले आणि किचनमध्ये गेली. किचनमध्ये येताच किचनच्या खिडकीतून तिला गाण्याचे बोल ऐकू आले. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माता. कॉलनीमधील गणेश मंडळाच्या स्पीकरवरील तो आवाज सर्वत्र घुमत होता. कालच मोठ्या थाटामाटात गणपतीचे आगमन झाले होते. बाप्पाचे गाणे ऐकून ती शांत झाली. औषध हातात घेऊन ती आल्या पावलाने परत हॉलमध्ये येऊन सोफ्यात बसली. आता पुढील भाग म्हणजेच पावणारा गणपती याचा भाग 6वा पाहूयात. कॉलनीमधील गणेश मंडळाच्या स्पीकरवरील तो आवाज सर्वत्र घुमत होता. कालच मोठ्या थाटामाटात गणपतीचे आगमन झाले होते. बाप्पाचे गाणे ऐकून ती शांत झाली. औषध हातात घेऊन ती आल्या पावलाने परत हॉलमध्ये येऊन सोफ्यात बसली. नको, त्या उंदरांना मारायला नको. कालच गणपतीचे आगमन झालेले आहे. शिवाय आज सकाळी पावणाऱ्या दगडी गणपतीला जाऊन आले.
उंदीर हे गणपतीचे वाहन आहे. घरात उंदीर आला हा कसला तरी शुभ संकेतही असू शकतो, असा मनातल्या मनात विचार करून तिने उंदीर मारण्याचे औषध कपाटात ठेवून दिले आणि घर आवरायला घेतले. इतक्यात तिच्या फोनची रिंग वाजली. तेजसचा कॉल आला होता. तिने फोन रिसीव्ह करताच पलीकडून तेजस मोठ्याने जवळपास ओरडलाच, आई, मी पास झालो. तुझा तेजू पास झाला. हे हे हे. काय, तू पास झालास? आईने हसत हसत आश्चर्य व्यक्त केले. काय ग आई, असे का विचारत आहेस? तुला विश्वास बसत नाही का? मी हुशार नाही का ग? बघ आता मी ग्रॅज्युएट झालोय, ते पण फर्स्ट टाइम इन वर्ल्ड. हा हा हा. तेजस मस्त हसला. काय, तुझा पहिला नंबर आलाय? आईने आनंदाने विचारले. नाही ग बाई, मी फक्त पास झालो बस. चल ठेवतो मी फोन. संध्याकाळी येतो घरी. आज मी मित्रांसोबत बाहेर जेवण करणार आहे. माझे सगळे मित्र पास झालेत म्हणून आम्ही आज जेवण पार्टी करणार आहोत. बाय. त्याच्या आईने कित्येक वर्षानंतर तेजसला इतके आनंदी पाहिले होते. त्याच्या आवाजातील आनंद आणि उत्साहाने तिला आश्चर्याचा धक्काच दिला होता. पण त्याच्या आनंदात ती आनंदी होती. तिचा तेजस आळशी होता, बेजबाबदार होता, पण मनाने निर्मळ होता हे ती जाणून होती. संध्याकाळी तेजस घरी आला. आल्या आल्या त्याने मार्कशीट आईसमोर धरली. हे बघ आई, तुला विश्वास बसत नव्हता ना? बघ मी पास झालो. तुझा तेजू पास झाला आहे. बघ मार्कशीट नीट बघ. तेजसचा चेहरा पाहून आईचे डोळे भरून आले. तो पास होण्यापेक्षा तेजसच्या चेहऱ्यावरील आनंदाच्या तिरंगात तिला त्याच्या भविष्याची उमेद दिसत होती. हेच समाधान तिच्यासाठी लाख मोलाचे होते. तिने मार्कशीट हातात घेत डोळ्याच्या कडा पुसून घेतल्या. मार्कशीट बाजूला ठेवत म्हणाली, चल फ्रेश हो, मी जेवण वाढते. आई, मी तुला फोनवर सांगितलं होतं ना की मी माझ्या मित्रांसोबत बाहेर जेवणार आहे म्हणून. मी जेवण करून आलोय. आम्ही सर्वांनी मिळून आज मस्त पार्टी केली. तू केलंस का जेवण?
तेजस आनंदाने बोलत होता. नाही केला अजून. तुला आनंदी पाहून माझे पोट भरले बरं. चल आता, चल अगोदर देवाला नमस्कार कर, कारण त्यानेच तुला पास केलं आहे. आज आपण पावणाऱ्या दगडी गणपतीच्या दर्शनाला गेलो होतो ना, म्हणूनच तू पास झाला आहे. चल लगेच बाप्पाला नमस्कार कर. तेजस हसत हसत म्हणाला. आई, किती साधी सरळ आहेस ग तू. देवाच्या दर्शनाने जर सगळे पास झाले असते तर मग कुणीच अभ्यास केला नसता. मी जो काही अभ्यास केला होता त्या अभ्यासामुळेच मी पास झालेलो आहे. तू यार काहीही बोलतेस. कर तुला काय करायचे ते. बरं, हा प्रसाद देऊ का तुला? तो तरी खाणार आहेस का? आई जराशा रागानेच बोलली. आईच्या रागेट चेहऱ्याकडे पाहून तिचे मन राखण्यासाठी तो प्रसाद खाण्यास तयार झाला. प्रसाद घेऊन ठरलेल्या रोजच्या नियमांप्रमाणे त्याने टीव्ही चालू केला. रात्रीच्या 11 वाजेपर्यंत टीव्हीचा आनंद लुटून डोळे चोळत तो झोपायला गेला. पहाटेचे 5 वाजले होते. तेजस गाढ झोपेत होता. अचानक त्याचे डोळे पापण्याआड गोल गोल फिरू लागले. त्याला स्वप्न पडले. त्याच्या बंद पापण्यांवर लख्ख प्रकाश पडला. त्या प्रकाशाने त्याचे डोळे दिपून गेले. तो प्रकाश हळूहळू जरासा मंद झाला. प्रकाश मंद होताच त्याला एक आकृती दिसली. तो बारकाईने त्या आकृतीकडे पाहून ती आकृती कुणाची आहे याचा गेस करू लागला. अरे, हा तर उंदीर आहे. 2 पावलांवर मस्त येत आहे, असा विचार करत तेजसला हसू आले होते. इतक्यात तो उंदीर तेजसच्या छातीवर येऊन उभा राहिला. त्याने दोन्ही हात कमरेवर ठेवलेले होते. तेजसने आश्चर्याने पण न घाबरता विचारले, कोण आहेस रे तू? दिसत नाही का तुला? उंदीर तोऱ्यात म्हणाला. ए उंदरा, माझ्या छातीवर का उभा आहेस? तेजसला त्याचा राग आला होता. जाब विचारण्यासाठी उंदीर परत कडक आवाजात उत्तरला. कसला रे जाब? आणि आजकाल उंदरं पण जाब विचारायला लागली का? तू कोणत्या अधिकाराने मला जाब विचारणार आहेत? मी तुझं काय वाकडं केलं आहे? जास्त शहाणपणा करू नकोस तेजा, आणि मला उंदीर म्हणायचं नाही, मूषक म्हणायचं काय? उंदराला जाम राग आलेला दिसत होता.
आयला लईच तोरा हाय र तुझा उंदरा, तेजस खट्याळ हसला. उंदराने तेजसच्या छातीवर जोरात पाय आपटला. एकदा सांगितलं ना तुला, मला उंदीर म्हणू नकोस, मूषक म्हण म्हणून. एकदा सांगितलेलं कळत नाही का? उंदराने छातीवर पाय आपटल्यामुळे तेजसला छातीत दुखू लागले होते. ए बाबा, असा पाय आपटू नको, माझ्या छातीत दुखायला लागलं यार. ओके, ठीक आहे, नाही म्हणत तुला उंदीर, मूषक राजा म्हणतो. आता ठीक आहे, पण तू मला कशाबद्दल जाब विचारणार आहेस? तुझा आणि माझा काय संबंध? तुझा आणि माझा संबंध सांगतो तुला, नीट ऐक. आज सकाळी तू पावणाऱ्या दगडी गणपतीच्या दर्शनाला आला होतास, बोल. हो, आलो होतो. ते माझ्या आईने आग्रह केला म्हणून आलो होतो. म्हणून काय? म्हणून काय झाले? त्यात माझं काही चुकलं का? तेजस विचार करत उत्तरला. हो, चुकलंय तुझं. तू माझ्या पावणाऱ्या गणपतीच्या दर्शनाला आला होता तर गुपचूप दर्शन करून परत जायचे ना? मूषक रागातच बोलला. अरे बाबा मूषक राजा, मी त्या गणपतीचे गुपचूप दर्शन करून परत आलो, पण तुला एवढं चिडायला काय झालंय? तेजसला अजून मूषकला आलेल्या रागाचे कारण कळत नव्हते. माझ्या कानामागं मारायची काय गरज होती रे तुला? मूषकाने तेजसच्या छातीवर पुन्हा पाय आपटला. ही कथा कशी वाटली? ही कथा आवडली असेल तर नक्कीच आपण पुढील कथा ऐकूया. धन्यवाद. shriswamisamarth.